27 नोव्हेंबर 2025 रोजी शनी महाराज मार्गी होणार आहेत. सध्या ते मीन राशीमधून गोचर करत आहेत आणि मीन राशीत शनी म्हणजे भावना आणि वास्तववाद याचा संगम. मीन राशी करुणा, श्रद्धा आणि कल्पकतेची आहे आणि शनी म्हणजे कर्म, जबाबदारी आणि न्याय. तर वृषभ राशीसाठी मीन ही 11वी रास आहे, म्हणजेच लाभ, इच्छापूर्ती आणि समाजात मिळणारा एक सन्मानच आहे. म्हणूनच हा काळ जिथे वृषभ रास इच्छा पूर्ण करण्यासाठी झटते ना, पण त्यांची इच्छा फार संयमाने पूर्ण होते. लाभे शनी स्थिरम वित्तम मित्रवृद्धिं च लभते कर्मफलप्रदः सौख्यम दीर्घायुष्यमपि प्रियम. याचा अर्थ असा आहे की जेव्हा शनी 11व्या भावात असतो तेव्हा तो स्थिर संपत्ती, दीर्घ आयुष्य आणि खऱ्या मित्रांचा लाभ देतो. परंतु या सर्व गोष्टी कर्मनिष्ठ, संयमी आणि नैतिक व्यक्तींसाठीच टिकतात. आता हे जे गोचर आहे मित्रांनो, ह्याची पार्श्वभूमी काय आहे? शनी मीन राशीत मार्गी झाला म्हणजे काय होतो? तो स्थैर्य आणि वास्तववादाने भावनांना संतुलित करतो. आणि मीन रास म्हणजे एक आशा, कल्पना आणि समर्पण असतं, तर शनी म्हणजे कर्म, शिस्त आणि जबाबदारी असते. तर वृषभ राशीसाठी मीन ही एक 11वी रास आहे. लाभ, आशा, सामाजिक साखळी आणि फलप्राप्तीचा तो भाव असेल. म्हणूनच वृषभ राशीसाठी स्वप्न प्रत्यक्षात आणण्याचा हा काळ आहे, पण ते कर्मावर आधारित असेल. वक्री काळामध्ये ज्या योजना वृषभ राशीच्या थांबल्यानं, त्या अपेक्षेनुसार तुम्हाला धुसर वाटल्यानं त्या आता प्रत्यक्षात येण्यास सुरुवात होतील. वृषभ राशीवर याचा भावनिक आणि मानसिक परिणाम कसा होईल? वृषभ रास असताना स्थिर वृत्तीची रास आहे, जमिनीवरची आहे, व्यावहारिक रास आहे आणि शनी इथे तुम्हाला एक महत्त्वाचं मानसिक शिक्षण देतो. लोकांच्या अपेक्षापेक्षा तुम्ही वास्तव बघा हे शिकवतो. मित्रपरिवार, सहकारी आणि समाजात आपल्या दर्जा ठरवताना आत्ममूल्य तुम्ही विसरू नये हेच तुम्हाला शनी सांगतो. आणि लाभभावातील शनी हे शिकवतो की सगळ्यांना खुश ठेवणं म्हणजे यश नाहीये, तर योग्य सीमारेषा ओळखणं म्हणजेच तुमच्यासाठी स्थैर्य असेल. आणि हा काळ तुम्हाला आत्मविश्वास देईल, पण सोबत नम्रताही शिकवेल. मानसिकदृष्ट्या हे कर्म आणि फल यांचं स्पष्ट अनुभव देणारा तो गोचरीचा काल असेल आणि तुम्ही जे पेरलेलं आहे ना ते आता उगवण्यास सुरुवात होईल. कार्यक्षेत्राचा विचार केला तर हा काळ तुमच्या कामगिरीचा आणि मोजमापाचा टप्पा आहे. आणि शनी 11व्या भावात असताना काय होतं की नेटवर्किंग, कमाई या दोन्हीही गोष्टी वास्तवावरती आणतो तो. जे लोक तुमच्या संपर्कातून उपयोग घेत होते पण योगदान देत नव्हते ते आपोआप दूर जातील. आणि व्यावसायिकांसाठी हा काळ भागीदारीतील सत्य उघड करणारा आहे.
कर्मचारी वर्गासाठी मेहनतीला योग्य फळ मिळू शकतं, पण ते उशिराने. प्रगती नक्की होते, पण अभिमानाशिवाय आणि सातत्याने काम करणाऱ्यांनाच शनी काय म्हणतो, संधी येईल, पण तिचं फळ कधी मिळेल हे माझ्यावर नाही तर तुमच्या संयमावरती अवलंबून आहे, हे शनी म्हणतो. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर 11वा भाव हा लाभाचा असला तरी शनी इथे न्याय आणतो. अनैतिक मार्गाने मिळालेला फायदा टिकत नाही, पण सातत्याने मेहनत करून दीर्घकाळात मिळवलेला पैसा टिकतो आणि वाढतो पण. म्हणून या काळात गुंतवणूक, नफ्याची भागीदारी किंवा नवीन आर्थिक स्रोत उघडण्याची शक्यता आहे. पण प्रत्येक निर्णयात संयम आणि तपास हा आवश्यक आहे. त्यामुळे शॉर्टकटमध्ये काहीतरी नफा मिळवणे हा शब्द तुम्ही विसरून जावा. दीर्घकाळ टिकणारा पाया हेच तुमचं उद्दिष्ट असलं पाहिजे शनी मार्गी असलेल्या काळात. आरोग्याचा विचार केला तर शारीरिकदृष्ट्या ऊर्जा वाढेल, पण मानसिक ओझं वाढू शकतं. काम आणि समाजातील जबाबदाऱ्या वाढल्यामुळे ताण थोडा जाणवतो बरं का. या काळात झोपेचं नियमन, रक्तदाब नियंत्रण आणि विश्रांती अत्यंत महत्त्वाची आहे. ध्यान, योग आणि दररोज थोडा शांत वेळ स्वतःसाठी राखणे हे फक्त उपयोगी नाही तर ते तुमच्यासाठी आवश्यक असेल. तर शनी मार्गी झाल्यावर शरीर आणि मन दोन्ही आवाज देतात आणि तो ऐकला नाही तर ते दोन्ही बंड करतात. त्यामुळे काळजीपूर्वक विचार करा. नाते आणि सामाजिक संबंधावर कसा प्रभाव पडेल? 11व्या भावातील शनी हा नात्यांमधील फिल्टर लावतो. मित्र, सहकारी आणि ओळखींपैकी कोणी खरा कोणी स्वार्थी हे तुम्हाला स्पष्ट दिसून येईल. शनी हा भावनांचा नाही तर सत्याचा शिक्षक आहे. त्यामुळे काही नाती तुटतील, काही मजबूत होतील. नव्या मैत्री आणि व्यावसायिक संबंधांना जागा मिळेल. पण फक्त विश्वास आणि प्रामाणिकतेवर आधारलेली कुटुंबात प्रगल्भ संवादाची तुम्हाला गरज आहे. विशेषतः पालक आणि मोठ्यांचा तुम्ही आदर राखला पाहिजे. आध्यात्मिक आणि कर्मफलाचा जर विचार केला ना तुम्ही, तर 11व्या भावातील शनी हा कर्माचा लेखाजोखा देईल. तुम्ही आत्तापर्यंत जे परिश्रम घेतले त्याचं फळ तुम्हाला पुढील महिन्यांपासून दिसायला सुरू होईल. काहींना आर्थिक, काहींना मानसिक शांतीच्या स्वरूपात येईल. म्हणून हा काळ कर्मावर नियंत्रण ठेवा आणि परिणामाची चिंता सोडा हेच सांगतो. धर्मज्ञान आणि आत्मपरीक्षण वाढवा, कारण शनी इथे लोभावर संयम कसा ठेवायचा हे शिकवतो.
फलदीपिकेत असं सांगितलेलं आहे की लाभस्थो यदि भवेत मंदः स्थैर्यं श्री दीर्घ संपदः मित्रवृद्धिं च लभते नित्यम धर्मे च स्थिर भावनः. जेव्हा शनी लाभभावात येतो तेव्हा तो दीर्घकाळ टिकणारी संपत्ती, स्थैर्य आणि निष्ठावान मित्र देतो, पण ते सर्व धीम्या गतीने आणि प्रयत्नानंतरच देतो. याचबरोबर मित्रांनो, शनीच्या दृष्टीचे पण प्रभाव आता सुरू होतील. मार्गी झालेला शनी हा ॲक्टिवेट झालेला असतो. या शनीच्या तीन दृष्टी असतील. त्याची तिसरी दृष्टी जी आहे ती तुमच्याच राशीवर येत आहे. तर जेव्हा शनीची दृष्टी तुमच्या राशीवर येते ना, त्यावेळेस आपला स्वभाव गंभीर झालेला असतो, सत्यवादी झालेला असतो आणि थोडा संयमही वाढलेला असतो. त्याचबरोबर तुमच्या वाणीला एक प्रकारची शिस्त पण आलेली असते. तुमचा कल बचतीकडे जास्त वाढलेला असतो. नुकसान कसं थांबेल ह्याच्यावरती तुम्ही चांगलं नियोजन करू शकता. याचबरोबर कौटुंबिक आर्थिक स्थैर्याचा पण पाया मजबूत होतो. आणि हा दृष्टी देणारा शनी तुम्हाला सांगतो की विचारपूर्वक बोला, शब्द म्हणजेच धर्म आहे. याचबरोबर या शनीची सातवी दृष्टी आपल्या पंचम भावावर येत आहे आणि ही दृष्टी मित्रांनो एक सर्जनशीलता तुम्हाला शिकवते. थोडं अपत्य भावावर पण परिणाम करणारी असते. तुमचे निर्णय अशा परिस्थितीमध्ये अधिक परिपक्व होतील. आणि जे लोक क्रिएटिव्ह असतात ना, म्हणजे डिझाईन असेल, शिक्षण असेल किंवा संशोधन असेल ना, त्यांच्यासाठी हा काळ फारच लाभदायक असेल. प्रेमसंबंधांमध्ये वास्तववादी दृष्टिकोन येतो आणि भावनांपेक्षा स्थैर्य महत्त्वाचं वाटेल, कारण की पालकांच्या जबाबदाऱ्या वाढतील पण आत्मिक समाधानही मिळेल. याचबरोबर हा शनी तुमच्या राशीच्या अष्टम स्थानावर दृष्टी देतो, त्याला दहावी दृष्टी म्हणतो आपण, आणि ही सर्वात शक्तिशाली दृष्टी आहे. ही दृष्टी दहावी आहे आणि अष्टम स्थान आहे, तर हा करिअरवरती पण परिणाम करेल. पण कठोर परिश्रम केल्यावरच पदोन्नती मिळते, मान मिळतो आणि स्थिरता मिळते. शॉर्टकट आणि बनावट जर कौशल्य असेल ना, तर ते उघडकीस येऊ शकतो. शनी तुम्हाला सत्ता देतो, पण बनावट लोकांकडे तो पाठ दाखवतो. कामामध्ये मित्रांनो स्थिरपणे तुम्हाला प्रगती होताना दिसून येईल. मग याच्यासाठी मित्रांनो उपाय काय असतील की शनिवारी तुम्ही काळे तीळ आणि तेलाचं दान करू शकता. वृद्ध, गरीब आणि अपंगांची तुम्ही सेवाही करू शकता. याचबरोबर शनीचा बीज मंत्र जाप करू शकता. काळ्या कुत्र्याला तुम्ही काही ना काहीतरी तुमच्या सवडीनुसार खायला देऊ शकता. निळ्या करड्या किंवा मातीच्या रंगाचा वापर करणं तुमच्यासाठी खूप चांगलं राहील. या काळात तुम्ही जर धीर ठेवून काम केलं ना, तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. लोक बदलतील, परिस्थिती उलटेल, पण तुमच्या संयमाचं बळ तुम्ही कायम ठेवलं पाहिजे. शनी तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, घडवण्यासाठी तो तुम्हाला थांबवतो.
जे आज कठीण वाटतंय ते उद्या तुमचं सर्वात मजबूत शस्त्र बनणार आहे. म्हणून शिस्त ठेवा, संयम राखा आणि कोणाच्याही वेगाशी स्वतःची तुलना करू नका. इथं प्रत्येकजण वेगळं नशीब घेऊन आलेलं आहे. मित्रांनो, मार्गी झालेल्या शनीचा असा कालखंड जो असतो तो अनिश्चित का असेल? कारण की जेव्हा शनी मार्गी होतो ना, तेव्हा वृषभ राशीच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा एक चित्र वेगळ्या प्रकारचं असतं. शनी वर्षातून एकदा तरी 100 ते 130 दिवस वक्री होत असतो आणि जेव्हा तो मार्गी होतो ना, तर वेगवेगळ्या प्रकारच्या आश्चर्यकारक घटना व्यक्तींच्या आयुष्यात घडत असतात आणि हा काळ जो आहे तो पुढच्या वर्षीपर्यंत चालू राहणार आहे. जेव्हा शनी पुन्हा एकदा वक्री होईल त्यावेळेस मी पुन्हा एकदा व्हिडिओ करेल. पण शनी मार्गी झाल्यानंतर तुमच्या आयुष्यात कशा प्रकारच्या घटना घडू शकतात, तुमची मानसिक स्थिती कशी असू शकते, हे मी ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.